नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. खूपच टेस्टी. आपण ह्याला भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम शेवग्याची शेंग अशी कापून घ्यायची. शेवग्याच्या शेंगेचं पूर्ण साल नाही काढायचं आहे आणि अशा मीडियम साईजच्याच कापायच्या, जास्त मोठ्या मोठ्या नाही कापायच्या. तर बघू शकता केवढ्या साईजच्या आहेत. तर चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण वाटण करून घेऊ. वाटण करून घेण्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं आणि लसूण छान असं खरपूस भाजून घ्यायचे. सर्वप्रथम छान असा कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे, टमाटरसुद्धा छान असा शिजला पाहिजे, तोपर्यंत छान भाजून घ्यायचं. तर बघू शकता कांद्याचा कलरसुद्धा छान असा चेंज झालेला आहे. आता छान असं थंड करून त्याला आपण वाटून घेऊ. आता आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेऊ. 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यात जिरे टाकून घेऊ. जिरे छान भाजले की आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हिंग टाकूया आणि शेवग्याच्या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घ्यायची शेंग. अशी परतून घेतली का नाही तर शेंगाला वेगळाच चव येते. एकदा नक्की करून बघा, अशी खूप छान लागते आणि टेस्टी. आणि बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीसोबत तर शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप छान लागते. छान असं परतून रेडी झालेले आहे. आपण 2 ते 3 मिनटं त्याला व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता आपण आपला घाटी मसाला घेतलेला आहे आणि जो आपण वाटण रेडी केलेलं ती वाटण टाकून घेऊ, कारण हळद तेन आपण ऑलरेडी वापरलेलीच आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनटं असंच मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची शेंग. छान अशी परतून झाली की आपण त्यात गरम पाणी वापरायचे, थंड पाण्याचा नाही वापर करायचा. गरम पाणी वापरलं का नाही तर भाजीला वेगळीच चव येते. एकदा नक्की करून बघा. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर शेंग शिजेल म्हणून आपण त्यात 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
आणि छान अशी उकळी येऊ देऊ. छान उकळी आली की आता आपण त्याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, त्याच्यामुळे अजूनच भाजी चवदार लागते. छान असे शेवग्याच्या शेंगामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून झाला आहे. आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून घेऊ. तर 5 ते 7 मिनटं झाकण ठेवलं होतं. तर छान अशी शेंग शिजून रेडी झालेली आहे. शेंगाचा कलर चेंज झाला की शेंग शिजली समजायची. परत एकदा 2 मिनटासाठी झाकण ठेवलेलं. तर छान अशी झणझणीत आपली ShevgyachyaShengachiBhaji रेडी झाली. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. धन्यवाद.